सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता कल्पना ही गुरुजींना सुभेदारांच्या घरात बोलावते. गुरुजी येताच कल्पना म्हणते की गुरुजी, अहो आमच्या घरावर संकटामागून संकटच येत आहेत. आता माझ्या नवऱ्यावर संकट आलंय आणि आता तर माझा मुलगा, आता तोही त्याच्यावर संकट येऊन आता माझी सूनही गायब झाली. पूर्णाई म्हणते की गुरुजी, आमच्या घराचं कुठं काय बन बिनसलं हे तुम्ही बघाच, असे म्हणत आता प्रताप आणि अर्जुनची पत्रिका आता पूर्णा ही गुरुजींना देते. तन्वी म्हणते की आणि काही उपास तापास करायचे असेल ना ते सुद्धा गुरुजी मला सांगा बरं का. आमची सायली लवकर सापडायला हवी, त्यासाठी मी तुम्ही सांगितलेला कोणताही उपवास करीन. प्रताप म्हणतो की तन्वी, तुझी इच्छा आहे ना, मग सायली नक्की सापडेल. माझी आणि पूर्णाईची इच्छा असो किंवा नसो, असे आता प्रताप कल्पनाकडे बघत बोलतो. तन्वी म्हणते की काका, सायली कसे की वागाना, पण आपण आपली माणुसकी कशाला सोडायची. त्यानंतर आता कल्पना म्हणते की गुरुजी, पत्रिकेत काही दोष तर नाही ना? लगेचच गुरुजी ती पत्रिका बघून म्हणतात की देवाचे नामस्मरण करा आणि देवावरची श्रद्धा ढळू देऊ नका. विमल म्हणते आमच्या पूर्णाई दिवसभर जप करतात, तर पूर्णाई म्हणते तो जप वेगळा. तर आता पूर्णाई म्हणते कल्पना तू नामस्मरण कर, तर लगेचच हात जोडून गुरुजी म्हणतात की मी येतो. इकडे आता अश्विन हा पुन्हा अर्जुनला फोन लावू लागतो, तर अर्जुन काही फोन उचलत नसतो. तेवढ्यात सायलीला घेऊन अर्जुन आता सुभेदारांच्या घराच्या दरवाजात आलेला असतो. दरवाजात येताच आता अर्जुन आणि सायली हे कल्पनाकडे बघतात. तर आता प्रेमाने आता लगेच आता सायली कल्पनाला म्हणते की आई, आणि लगेच सर्वांचे लक्ष सायलीकडे जाते, तर सर्वांना मोठा धक्का बसतो. हसतच आता कल्पना म्हणते की सायली तू आलीस. लगेचच कल्पना ही सायलीकडे बघून प्रेमाने सायलीकडे पळत येते आणि सायलीला मिठी मारते. तर आता अश्विनला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. तर आता ते सर्व बघून अस्मिता तन्वीला म्हणते की अगं तन्वी, ही सायली तर आता आली आणि आता पूर्णाई आपल्याला दागिन्याचं विचारणार, तेव्हा आता आपण काय उत्तर द्यायचं? तर आता तन्वी म्हणते की बघू काय उत्तर द्यायचं ते. तर आता तन्वी विचार करते की ही सायली त्या साक्षीच्या तावडीतून कशी सुटली. तन्वी विचार करते की या साक्षीने माझ्यावर तर नाही सोपवलं ना. तर आता रडतच कल्पना म्हणते सायली, देवी आईची कृपा म्हणून तू माझ्यासमोर उभी आहेस. कल्पना म्हणते मी किती घाबरले होते तुला माहिती आहे का? तर डोळ्यात पाणी आणत विमल म्हणते की मनात किती आणि कसे कसे विचार येत होते. सायली म्हणते जिच्या पाठीशी तिची आई उभी असते तिला कोणीच त्रास देऊ नाही शकत. अर्जुन म्हणतो की नुसती बघत उभं राहणार आहेस का मॉम, ती दमली, तिला आतमध्ये येऊ दे. तर आता लगेचच कल्पना म्हणते की थांबा, आणि तन्वीकडे बघत कल्पना म्हणते की अगं तन्वी, सायलीसाठी औक्षणाचे ताट आणि भाकरीचा तुकडा आणशील का? तर बोट करत तन्वी म्हणते मी, तर कल्पना म्हणते हो. तेवढ्यात विमल म्हणते की मी आणते ना. तर लगेच कल्पना म्हणते की नाही, तन्वी आणेल ना. तन्वी म्हणते हो आणते ना, सायली परत आली याचा मला आनंदच झालाय. आणि अस्मिताकडे बघत आता औक्षणाचे ताट आणायला तन्वी आतमध्ये जाते. तर आता तन्वी ही औक्षणाचे ताट घेऊन येताच कल्पना ही सायलीच्या पायावर पाणी टाकून ते डोळ्याला लावते आणि आता दबंगी स्टाईलने कल्पना ही आता सायलीचं औक्षण करते. तर आता पूर्णाई आणि प्रताप एकमेकांकडे बघतात. तर आता कल्पना ही सायलीचं औक्षण करून सायलीला आतमध्ये आणते. सायली आणि अर्जुन आता सोफ्यावर बसताच लगेच प्रताप म्हणतो की अर्जुन, आता तरी सांगशील का हे सर्व काय चाललंय? हे बघ अर्जुन, आपल्या घरात यापूर्वी हे असं कधीच घडलेलं नाहीये. त्या तेव्हा नेमकं काय घडलंय ते आम्हाला कळू दे. तर कल्पना म्हणते, सायली कालपासून तू कुठे होतीस बाळा? तर आता लगेचच कल्पना म्हणते, अर्जुन तुला ही कुठे सापडली रे? तेव्हा सायली म्हणते की आई, मी बेलाचे पान आणण्यासाठी मार्केटमध्ये गेले होते. आणि तेवढ्यात आता अर्जुन विचार करतो आणि म्हणतो की सायली ऐक, थांब मी सांगतो. लगेच अर्जुन म्हणतो की पूर्णा आजी, सायली मला मार्केटच्या पाठीमागच्या बाजूला मंदिराच्या पाठीमागे बेशुद्ध अवस्थेत सापडली. ती ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सायली ही अर्जुनकडे बघते, तर अर्जुन सायलीला खुणावतो. कल्पना म्हणते, काय बोलतोयस अर्जुन? तर अर्जुन म्हणतो हो. इकडे आता नागराज साक्षी बसलेले असतात. तेवढ्यात महिपत फोन करतो. साक्षी म्हणते की अण्णा काय चाललंय तुमचं इथे? आपला प्लान सर्व सक्सेसफुल झालाय आणि आपण सर्व सेलिब्रेशन करतोय, तेव्हा या. नागराज म्हणतो ए महिपत ये आणि बैस इथं, आणि ती सायली राजस्थानात जायला अजून भरपूर वेळ आहे, तोपर्यंत आपण भरपूर पिऊन घेऊ. इकडे महिपत म्हणतो त्या विकीला मी सांगितलं होतं की मला सारखे फोन करत राहा, इतके तास झाले तरी अजून त्याचा मला एक फोनही आलेला नाही. असे म्हणत आता अण्णा चिडचिड करू लागतो. महिपत म्हणतो मध्ये कुठं पोलिसाचं चेकिंग बिकिंग लागलं असेल ना तर खूप गोंधळ उडेल. तर आता लगेच महिपत म्हणतो नक्कीच काहीतरी गडबड आहे, नाही तर विकी असं गायब नाही होणार. तेव्हा नागराज म्हणतो ए बाबा, त्या सायलीला राजस्थानच्या त्या आश्रमात फेकेपर्यंत काही गडबड व्हायला नको बरं का महिपत. नागराज म्हणतो की नाही, नाही तर मला जावं लागेल कुठल्या तरी आश्रमात आणि तुम्हाला जेलमध्ये. साक्षी म्हणते अण्णा तुम्ही त्याला कंटिन्युअस फोन करत राहा. तर फोन फेकून देत अण्णा म्हणतो की अरे तो उचलत नाहीये ना. प्रताप म्हणतो की मंदिरात, अरे पण ही मंदिरात कशी पोहोचली? तर अस्मिता म्हणते तिचा पळून जाण्याचा प्लान बदलला असणार. अस्मिता म्हणते की म्हणून सायली तू मंदिरात गेली होतीस होय? तर आता तन्वी ही डोक्याला हात लावते. तन्वी विचार करते की ही अस्मिता उकरून उकरून तोच विषय काय काढते. तर आता लगेचच सायली म्हणते की पळून जाण्याचा प्लान, अहो अस्मिताई मी असं का करेन, मी ज्यावेळेस मार्केटमध्ये गेले होते ना त्यावेळेस माझ्यावर कुणीतरी हल्ला केला. तर आता सायलीचे ते शब्द ऐकून सर्वजण घाबरतात. तर कल्पना म्हणते हल्ला पण हे कशासाठी? तर लगेचच अर्जुन म्हणतो की ऐका एक मिनटं शांत व्हा. अर्जुन म्हणतो ते काय आहे ना, मार्केटमध्ये खूप गर्दी होती म्हणून चोराने डाव साधून मागच्या बाजूने सायलीवर हल्ला केला आणि सायलीची पर्स आणि मोबाईल घेऊन ते तिथून पळून गेली. अर्जुन म्हणतो सायली घाबरून बेशुद्ध पडली असेल म्हणून तो चोर सायलीला मंदिराच्या मागच्या बाजूला बेशुद्ध अवस्थेत सोडून आता निघून गेला असेल. घाबरतच कल्पना म्हणते अरे बापरे सायली तू ठीक आहेस ना, आणि तुला चोराने मारलं तर नाही ना? तर सायली म्हणते नाही. अस्मिता म्हणते एक मिनिट, सायली पर्समध्ये किती पैसे होते? तर अस्मिन म्हणतो की आता हे महत्त्वाचं आहे का, अगं तिचा जीव वाचला हे बघ. तर आता तन्वी लगेचच विचार करते की साक्षीने सायलीला किडनॅप केलं होतं हे या दोघांना कळलंच नाहीये का अजून? तन्वी म्हणते की ही सायली मार्केटमध्ये बेशुद्ध अवस्थेत सायली सापडली हे असं म्हणतात. अरे यार मी तर आता खूप कन्फ्यूज झाले असं आता तन्वी विचार करते.
तर प्रताप म्हणतो, एवढी गर्दी असताना चोराला कुणी पकडलंही नाही आणि साधं कुणी प बघितलंही नाही का? अश्विन म्हणतो, तरी दादा आपण त्या दिवशी सी सी टी व्ही फुटेजमधून बघितलं पण काही दिसलं नाहीये. तर आता अर्जुन म्हणतो की C C T V footage मार्केटच्या पुढच्या बाजूला आहे, मागच्या बाजूला नाहीये, म्हणून कदाचित चोराने मागच्या बाजूची साईड सिलेक्ट केली असेल असे अर्जुन सर्वांना सांगतो. पूर्णाजी म्हणते की त्या तोर चोराचं जाऊ दे, पण घरच्या चोराचं काय? अर्जुन, माझे दागिने चोरीला गेले हे तू विसरू नकोस. तर लगेचच डोक्याला हात लावत पूर्णाईला तन्वी म्हणते की पूर्णाई, मी तुला सांगायचेच राहून गेली, सगळी चूक अस्मिताची आहे. तर अस्मिता म्हणते माझी? तर लगेचच तन्वी म्हणते की चूक म्हणजे विसराळूपणाच म्हणू आपण याला. तन्वी म्हणते की सगळे दागिने मला दाखवायला आता अस्मिताने बाहेर काढले आणि ते तिच्याच खोलीत राहिले, हे तिला काल आठवलं आणि ती घाबरून गेली. अगं पूर्णाई. तन्वी म्हणते की पूर्णाई, तुझे दागिने कपाटातच आहे बरं का, एकही दागिना मिसिंग नाहीये. तर आता पूर्णाई डोक्याला हात लावते. तर आता पूर्णाई म्हणते की या अस्मिताने किती मोठी चूक केली ना, हे मी तिला आता मीच सांगेन आणि तिचे असे कान उपटेन. पूर्णाई म्हणते पण आता नाही, एकतर कालपासून सगळ्यांना खूप त्रास झाला आहे. तर कल्पना म्हणते हो. कल्पना म्हणते खरं तर सायली सुखरूपपणे घरी आली ना तेच आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. आणि कल्पना आता सायलीला आराम करायला जायला सांगते. तर आता अर्जुन हा सायलीला घेऊन बेडरूममध्ये जातो. तर आता कल्पना ही सूप बनवायला जाते. अश्विनही तेथून निघून जातो. तर पटकन आता तन्वी मोबाईल घेऊन आता बाजूला जाते. त्यानंतर आता सायली म्हणते की सर तुम्ही खाली असं का म्हणाला? तर बोट करत अर्जुन म्हणतो की सायलन्स सायली. तर आता अर्जुन आता सायलीचे पाय गरम पाण्याने शेकतो आणि सायलीच्या हाताला मलम लावतो. तर आता ते बघून अर्जुनचे ते प्रेम आता सायलीसमोर आलेले असते आणि प्रेमाने सायली आता अर्जुनकडे बघू लागते, तर अर्जुन सायलीकडे. तर आता पटकन इकडे त्याच वेळेस कल्पना, अश्विन आणि विमल तिथे येतात. तर आता कल्पना म्हणते सायली हे सूप पिऊन घे. तर लगेचच विमल म्हणते की त्यानंतर ही दाल खिचडी खाऊन घ्या. आणि अश्विन म्हणतो की अगोदर हे नारळाचं पाणी पी सायली वहिनी. तर आता अर्जुन लगेचच कल्पनाच्या हातातून ते सूपची डिश घेतो आणि क सायलीला म्हणतो मी भरवतो तुम्हाला. तर आता प्रेमाची फुंकर मारून अर्जुन हा सायलीला सूप भरवतो. तर कल्पना आणि अश्विन एकमेकांकडे बघून हसू लागतात. तर आता त्यांच्याकडे बघत अश्विन म्हणतो की मामा चल आता आपलं, आपण कशाला उगाच कबाब में हड्डी बनून इथे राहायचं. आणि विमल दे ती इकडे खिचडी, अर्जुन मी इथे बाजूला ठेवतो बरं का खिचडी. आणि आता सर्वजण तेथून निघून जातात. तर आता इकडे महिपत, नागराज आणि साक्षी बसलेली असताना तन्वी ही साक्षीला फोन करते. तर रागाने तन्वीचा फोन उचलून साक्षी म्हणते की काय वेडेपणा लावला आहेस तू तन्वी, तुला सांगितलं ना मी इथे बिझी आहे म्हणून, बोल पटकन. तन्वी म्हणते की हा काय टोन आहे तुझा, इथे मी तुझ्यासाठी सुभेदारांच्या घरात आहे आणि तू तिकडे म्हणते की बिझी आहे. तन्वी म्हणते की तुला अशी न्यूज देण्यासाठी मी फोन केला होता ना की जेणेकरून तुला फिट येईल, पण तुला आता माझं ऐकायचंच नाही. तर आता साक्षी म्हणते नाही ऐकायचं मला आणि चल फोन ठेव. तर तन्वी म्हणते ए, ए फोन नको ठेवूस. तन्वी घाबरतच म्हणते साक्षी फोन ठेवू नकोस, न्यूज सायलीबद्दल आहे. तर आता डोळे उघडून साक्षी ही ऐकू लागते. इकडे आता अर्जुन हा सायलीला म्हणतो की बघितलं का सायली, तुमच्यावरती किती प्रेम करतात ते.
अर्जुन म्हणतो, घरच्यांना तुमची खूप काळजी वाटत होती आणि माझा तर श्वासच थांबला होता. अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला खूप मिस केलं. तेव्हा सायली म्हणते की मिस केलं म्हणजे तुम्ही काय केलं? तर आता अर्जुन हा विचारात पडतो. अर्जुन म्हणतो की मिस केलं म्हणजे तुमच्या हातची कॉफी आणि सर्वात जास्त मिक्स केलं म्हणजे तुमचं लेक्चर. तर आता ते ऐकून सायली हसू लागते. सायलीचे सोंग आणत अर्जुन म्हणतो की हे काय करताय तुम्ही, डबा घेऊन जायचं, डबा विसरायचा नाही, नाश्ता करायचा. तर आता सायली ही हसू लागते. सायली म्हणते की मी आता तुमचे तुम्हाला लेक्चर नाही देणार, कारण माझ्यात आता ताकदच नाही आहे, पण मी तुमच्यासाठी छान कॉफी करू शकते बरं का, स्ट्रॉंग. तर आता पटकन सायली कॉफी करायला उठू लागते. तर अर्जुन सायलीचा हात धरत सायलीला थांबवतो. त्यानंतर आता इकडे तन्वी ही आता पूर्णाईला म्हणते की पूर्णाई, अगं सायली तर आता मिळाली, पण अर्जुन हा सायलीसाठी पोलीस कंप्लेंट का नाही करत? तर पूर्णाई म्हणते की सायली मिळत नव्हती तर अर्जुन किती सॅड होता. तर लगेचच समोर येत अर्जुन म्हणतो की ज्याने हे केलं ना त्याला तर शिक्षा मिळायलाच हवी. तन्वी म्हणते की मग अर्जुन तू तुझ्या लाडक्या बायकोसाठी पुर कं पोलीस कंप्लेंट नाही करायला गेला? अर्जुन म्हणतो जी ॲक्शन घ्यायची ना ती मी घेणारच आहे आणि या दोन दिवसात सायलीला जो त्रास झाला आहे आणि तो ज्याच्यामुळे झाला आहे त्याला तर शिक्षा मिळायलाच हवी. तर आता अर्जुन आता महिपतला शिक्षा करण्यासाठी कोणता पुरावा आणतो आणि महिपत साक्षीला कशी शिक्षा देतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.